लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी 105वी जयंती साजरी करत आहोत. त्या अनुषंगाने आमच्या जयंतीला उपस्थित नांदेड शहरचे जिल्हाप्रमुख शिवसेनेचे बबन बारसे साहेब तसेच त्यांचे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यांची 105वी जयंतीनिमित्त खोब्रागडे नगरमध्ये आम्ही साजरी करत आहोत. त्यावेळेस आमचे शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष बबन बारसे साहेब आणि त्यांचे शिवसेनेचे कार्यकर्ते सर्वजण उपस्थित होते. त्यावेळेस आमचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम, सत्काराचा कार्यक्रम, तसंच अन्नदान वाटप, वह्या पेनी पुस्तक वाटप असे विविध उपक्रम राबवण्यात आले. आमच्या जयंती मंडळाचे नाव जय लहुजी जयंती मंडळ, खोब्रागडे नगर नंबर 1, साठे चौक, नवीन मोंढा, नांदेड. मी सोनू वाघमारे.
ओके, झालं.